नमस्कार मित्रांनो, Spark Of Life जीवनातील आशेचा किरण या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नुकताच बावीस जानेवारीला ayodhyaमध्ये राम मंदिराचे उद्घाटन झाले. यामध्ये रामलला मूर्तीची pran pratishtha करण्यात आली. भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर भारतामध्ये संपूर्ण देशामध्ये एकदम जल्लोषाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. सर्वत्र दिवाळी साजरी करण्यात आली, मिठाई वाटण्यात आली, सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. पुण्यामधील Sinhgad रोडमधील सुद्धा असेच वातावरण होते. हे वडगावमधील आपण ram mandir पाहत आहात. हे खाजगी ram mandir आहे. इथे पण आनंदाचे उत्साहाचे वातावरण होते. हे मंदिर असे सजवलेले आहे. इथे मूर्ती पूर्ण सजवलेली आहे. हे साईडला गोंदवलेकर महाराजांचे फोटो आहेत. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर देशात शोभायात्रा करण्यात आला. हे खाजगी ram mandir आपण पाहू शकता. हे वडगाव बुद्रुक येथे आहे. सिंहगड रोडवरील व-, वडगाव बुद्रुक येथील आहे. या वडगाव बुद्रुकमध्ये सुद्धा, अ, मोठ्या उत्साहाने, अ, हा दिवस साजरा करण्यात आला. हे पाहू शकता आपण वडगावमधील जी मंदिरे आहे, मंदिरांवर पूर्णपणे विद्युत रोषणाई लाइटिंग करण्यात आले. जसे महादेव मंदिर, काळभैरव मंदिर, हनुमान मंदिर, साईबाबा मंदिर, सर्वत्र एकदम पूर्ण लाइटिंग करण्यात आले. दिवे लावण्यात आले, पणत्या लावण्यात आल्या आणि मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होती. सर्व लोक उत्साहाने आनंदामध्ये सहभागी झाले होते. हे पाहू शकता आपण, पणत्या दिवे लावलेले आहेत. सर्वत्र दिवे लावलेले आहेत. दिव-, जणू काही दिवाळीच साजरी करण्यात आली. हे महादेव मंदिर आहे, यामधील आपण पाहू शकाल. मुख्य महादेव मंदिर आहे, पण इतरही देव इथे आहेत. मूर्ती समोर दिव्यांची आरास करण्यात आली आहे. इथे कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता.
ही राम लक्ष्मण सीता यांची मूर्ती आपण पाहू शकता. हे वेगवेगळ्या संतांचे पण इथे मूर्ती आहेत. हे दिवे लावलेले आहेत, हे आपण पाहू शकता. हे पहा, हे कालभैरव मंदिर आहे. इथे पूर्ण दिव्यांची आरास केलेली आहे. हे मंदिराच्या बाहेरच्या कट्ट्यावरही दिवे लावले आहेत. मंदिराच्या आतमध्ये सुद्धा दिव्यांची आरास केलेली आहे. एक अभूतपूर्व उत्साहाचे आणि चैतन्याचे वातावरण होते. सर्वत्र जय श्रीराम नावाचा घोष सुरू होता. हे पाहू शकता आपण दिव्यांची आरास. ही कालभैरवाची मूर्ती आहे. त्यानंतर बाजूला असलेले हनुमान मंदिर आहे. त्या मंदिराच्या कट्ट्यावर पण दिव्यांची आरास केलेली आहे, हे आपण पाहू शकता. हे हनुमान मंदिरातील पूर्ण दिव्यांची आरास आहे. इथे श्रीरामांचा फोटो लावलेला आहे. हार घालून सर्वजण तिथे येऊन दर्शन घेत आहेत. ही हनुमानाची मूर्ती आपण पाहू शकता. मंदिराच्या पूर्ण चारी बाजूला दिव्यांची आरास केली आहे. इथे आपण भगवा ध्वज पाहू शकता. पूर्ण गावामध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे आणि चैतन्याचे वातावरण होते. इथे दिव्याने जय श्रीराम लिहिलेले आहे, आपण बघू शकता.
इथे गीत रामायणाचा कार्यक्रम पण आयोजित करण्यात आला होता वडगावमधील चौकामध्ये.
मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. भरता लागी द्या सिंहासन, भरता लागी द्या सिंहासन, रामासी वनवास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. आजोळा गुण परत बोलवा, झणी माझ्या भरतास. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. रथास तुमच्या कुणी घातला, निज बाहूंचा आस. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास.
ही आपण रांगोळी पाहू शकता. जय श्रीराम.
प्रासादातून रामा काढा, वावंशाची रीती मोडा. प्रासादातून रामा काढा, वावंशाची रीती मोडा. धन्यता सभा मिळवा देवा, जागुनी निज शब्दास.
हे वडगावमधील महालक्ष्मी मंदिर आहे.
मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास.
हे महालक्ष्मी मंदिर, आदिशक्ती मंदिर.
व्योम कोसळो गंगोतरणी, पुन्हा पुन्हा नाही वरदा.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर सांगा. आवडल्यास लाईक करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रभू रामचंद्रांचे कृपाशीर्वाद आपणास लाभो ही सदिच्छा. धन्यवाद.